शिवसेना अहिल्यानगर कार्यक्षेत्र शहर प्रमुखपदी संपर्क प्रमुख सचिन जाधव यांची नियुक्ती. पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी दिली माहिती. शिवसेना शिंदे गटाच्या अहिल्यानगर कार्यक्षेत्र शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नगरमध्ये प्रथ पत्रकार परिषद घेऊन जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. मावळते शहर प्रमुख दिलीप सातपुते यांना पक्ष संघटनेत आगामी काळात वेगळी जबाबदारी देण्याचा विचार आहे, असं जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी सांगितलंय. श सचिन जाधव हे शिवसेना नगर जिल्हा संपर्क प्रमुख होते, पण सध्या हे पद रिक्त असून प्रदेश पातळीवरून लवकरच या पदावर नियुक्ती होणार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार सचिन जाधव यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचं कार्यक्षेत्र पहिले नगर शहर असेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण याचा आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसेच शिवसेना पक्षवाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास या पत्रात व्यक्त करण्यात आला आहे. शिवसेना प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीनं हे पत्र पत्र मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या हस्ते सचिन जाधव यांना प्रदान करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी, जामखेड तालुका प्रमुख कैलास माने, शेवगाव तालुका आशुतोष डहाळे, जिल्हा उपाध्यक्ष नगरसेवक सुभाष लोंढे, अनिल लोखंडे, शिवसेना अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अन्सर खान, युवा सेना प्रमुख महेश लोंढे, संग्राम शेळके, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, उपशहर प्रमुख शशांक महाले, नगर तालुका उपप्रमुख सागर गायकवाड, युवा सेना जिल्हा संघटक अमोल हुंबे, विशाल शितोळे, उपजिल्हा प्रमुख वैद्यकीय मदत पक्ष ओंकार शिंदे आदी उपस्थित होते. मुंबई येथे हे नियुक्तीपत्र देण्यात आले.
विधानसभा या ठिकाणी आता तीन ते चार महिन्यामध्ये होणार आहे, परंतु पक्ष संघटन बी झा आपलं झालं पाहिजे, शाखा उघडल्या गेल्या पाहिजे असं वरिष्ठांच्या सांगण्यानुसार मी या ठिकाणी बोलतोय. परंतु आमच्या दोन वर्षाच्या कारकीर्द कारकिर्दीमध्ये कुठलीही नगर शहरामध्ये एक शाखा या ठिकाणी मंगलगेटची सोडली तर कुठं झाली नाही. त्यांनी भाऊ चौधरींनी येऊन त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी या चौकशी केली आणि ते थोडंसं बदल करा असं त्यांचं विषय झाला, त्यामुळे बदल केलेला आहे. त्यांच्यावर कुठली पक्षाची नाराजी नाही किंवा त्यांना पक्षातून काढलं नाही. त्यांना आता हे जे रिक्त पद झालंय कदाचित हे पद सुद्धा त्यांना मिळू शकतं संपर्क प्रमुखाचं. हे वरिष्ठांवरती चर्चा चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये या गोष्टी आणि शहर प्रमुखच बदलले असं नाही, आणखी ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आमचे बदल होणार आहे की व जेणेकरून थोडंसं पक्षाचा प्रसार आणि प्रचार या ठिकाणी चांगल्या प्रकारे झाला पाहिजे असं त्यांचं एक मत आहे.
या नियुक्ती
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
पण काय लोकसभा निवडणुकीत झालं ना काही?
हा
लोकसभा निवडणुकीत खूप काही झालं ना?
नाही, असं काय मला तर माझ्या निदर्शनात नाही. हा आमचे शहर प्रमुख दिलीप सातपुते त्यांनी शहरात शहरामध्ये जे चाललं होतं की आयुक्ताचा जो कारभार चालला होता त्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत प्रगट केलेलं आहे. असं कुठलं आमच्या महायुतीत बिघाडी वगैरे झालेली नाही, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांना जे वाटलं ते त्यांनी सांगितलेलं आहे. असं काय हे पक्षाचं कुठलं मत नाही याच्यामध्ये.
थे, पर अब शहर में आकर और जिम्मेदारी मैं समझता हूँ कि बढ़ गई है। और जैसे कहा जाता है कि असल हक तो शहर वालों का था और बखूबी लोकसभा में भी उन्होंने बहुत अच्छा काम किया और इसमें फेरबदल हुई है और भी फेरबदल होने वाली है स्टेट लेवल पर भी। और हम पूरे अल्पसंख्यक समाज की तरफ से मैं सचिन भाऊ को दिल की गहराई से शुभकामनाएं देता हूं और ये उम्मीद दिलाता हूं कि पूरा समाज आपके साथ, अल्पसंख्यक जो हम काम कर रहे हैं इंशाल्लाह आपके साथ है।
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने पक्षाचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, आमचे दुसरे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, उपजिल्हा प्रमुख आमचे सुभाष भाऊ लोंढे असतील, आमचे अल्पसंख्याकचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक अंजरभाई असतील आहेत. दिलीप सातपुते साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण काही लग्न कार्याच्या यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी पूर्वी संपर्क प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी साहेबांनी काम करण्याची जिल्ह्याला संधी दिली, परंतु नगर शहरामध्ये पक्षवाढीसाठी आणि योग घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने की पक्ष वाढला पाहिजे, लोकांपर्यंत स्कीम पोचल्या पाहिजे, त्या अनुषंगाने माझी या ठिकाणी शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. आणि मी त्या नियुक्तीचं या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो की मी त्या माझ्या कार्यकालामध्ये जास्तीत जास्त काम पक्षवाढीसाठी काय काय करता येतील आणि लोक जनसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या ज्या स्कीमा आहेत ते पोहोचवण्याचं काम करेल आणि जेवढा जास्तीत जास्त येऊ घातलेले विधानसभा असन, महानगरपालिका असन, त्या याच्यामध्ये मोठं यश संपादन करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.